Navghar Police ठाण्याच्या हद्दीत शुक्रवारी रात्री ८:३०च्या सुमारास गोडदेव नाका परिसरात दोन जणांमध्ये 10 रुपयांवरून वाद झाला होता व वादाचे रूपांतर भांडणात होऊन तक्रारदार यांच्यावर चाकूने पोटावर आणि पाठीवर दोन वार करण्यात आल्याची घटना घडली होती. यात एक जण जखमी झाला असून त्याला उपचारासाठी शताब्दी येथे दाखल करण्यात आले असून उपचार सुरू आहेत. Navghar Police ठाण्याच्या हद्दीत जमाल खान हे गोडदेव नाका परिसरात हातगाडीवर धंदा लावून व्यवसाय करत असून त्याच्यावर स्वतःचा उदरनिर्वाह करतात. शुक्रवारी रात्री त्याच्याकडे रस्त्यावर धंदा करण्याकरता महानगरपालिकेच्या ठेकेदार याची माणसे पावती घेण्यासाठी आली असताना त्याने त्यांना 90 रुपयांच्या पावतीकरता 100 रुपये दिले होते. उर्वरित 10 रुपये परत मागत होता. यावरून त्यांच्यामध्ये वाद सुरू झाला आणि त्याच्यातील वादाचे रूपांतर भांडणात झाले. यात पावती घेण्यासाठी आलेल्या व्यक्तीने जमाल खान याच्यावर चाकूने हल्ला केला आणि घटनास्थळावरून पळ काढला. नवघर पोलिसांनी हल्ला करणारा व त्याच्यासोबतचा साथीदार याला ताब्यात घेऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस करत आहेत.
Navghar Police स्टेशनच्या हद्दीमध्ये काल महानगरपालिकेची पावती वसूल करण्यासाठी एका व्यक्तीकडे गेलेला होता. 100 रुपयाची पावती होती आणि 10 रुपये परत देण्याच्यावरून दोघांमध्ये किरकोळ वाद झाला. त्या वादाचं पर्यवसान हाणामारीत झालं. त्यात पट्टी वसूल करणाऱ्याने त्या व्यक्तीला चाकू मारला आणि त्यात तो गंभीर जखमी झालेला आहे. सदर व्यक्तीला उपचारासाठी ॲडमिट केलेला आहे आणि आरोपीला आपण गुन्हा दाखल केलेला आहे 307 गुन्ह्या सेक्शनप्रमाणे आणि 2 आरोपी यामध्ये अटक करण्यात आलेले आहे.